Pandharpur नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी निवडणूक रिंगणात उतरलेल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ प्रणिताताई भगीरथ भालके व प्रभाग क्रमांक 14 अ च्या उमेदवार कसबे शैलजा बाळासाहेब व 14 ब चे उमेदवार बंदपट्टे सुधाकर रामदास यांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेत सौ प्रणिता भगीरथ भालके यांनी तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे व्हिजन सांगितले. याचबरोबर Pandharpur नगर परिषदेच्या भोंगळ कारभारावरही ताशेरे ओढले. विठ्ठल साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांनी विरोधकांच्या अपप्रचारावर कडकडून टीका करत प्रभाग क्रमांक 14 मधील जनतेला तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून आणण्याचे आवाहन केले. बघा त्यांचे संपूर्ण भाषण.
आज तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या दिलेले उमेदवार तुम्ही त्या ठिकाणी तपासून बघा, पुढचे त्या ठिकाणी उमेदवार तपासून बघा, खऱ्या अर्थानं दहशतमुक्त Pandharpur करायला कोण सामोरं जातंय हे तपासून बघून उद्याच्या 2 तारखेला बघून मतदान त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. परंतु यांच्याकडे सांगण्यासारखा कोणताच मुद्दा नाही आणि मुद्दा ज्यावेळी उरत नाही त्यावेळी वैयक्तिक टीका टिप्पणी करू, परंतु वैयक्तिक टीका टिप्पणी तुम्ही जरी निवडणूक वेगळ्या मुद्द्यावर घेऊन जाणार असाल, या जातीपातीच्या राजकारणाखाली जे तुम्ही जातीयवादी त्या ठिकाणी जो तुमचा पक्ष विरोधक करून घेऊन येत असतात, तुमच्याकडे मुद्दा नसला की कधी हिंदू खतरे में म्हणायचा आहे, कधी संविधान बुडवण्याची, ज्या माझ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, घटना दिली, त्या घटनेचं संविधान बदलण्याची भाषा करणारी पुढची मंडळी आज तुमच्यापुढे मत मागायला मांडत असताना जो परवा दिवशी बंधून प्रकार झाला ना नगरपालिकेत, एखादी रणरागिणी भगिनी किंवा एखादी महिला तिच्या न्याय हक्काच्यासाठी लढत असताना जर त्या ठिकाणी मग काय न्याय हक्क आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडी मागत होतो भाऊ. तीर्थक्षेत्र विकास आघाडी ही रजिस्टर्ड पक्ष आहे. नॅशनलाइज पक्षानंतर या रजिस्टर्ड पक्षाला पक्षाचाच दर्जा आहे. आमच्या पक्षाने त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीने एबी फॉर्म दिले होते आणि एबी फॉर्मच्या आधारे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला आणि आमच्या नगरसेवक पदाच्या उमेदवाराला सरसकट एकसारख्या चिन्हाची मागणी करत असताना या पुढच्या सरकारच्या सांगण्यावरून, पालकमंत्र्यांच्या सांगण्यावरून, इथल्या या प्रिन्स चार्ल्सच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी आम्हाला चिन्ह वेगळं वेगळं देण्याचा घाट घातला होता. आणि परवा दिवशी भाऊ त्यांना ठणकावून सांगितलं, काल त्या ठिकाणी चिन्ह वाटप झाल्यानंतर आम्ही सांगितलं होतं की काल आमच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा काल दिवस होता आणि संविधानाच्या दिवशी आमच्या न्याय हक्काची मागणीची संविधानाची जर पायमल्ली करण्याचं काम आणि पाप तुम्ही करत असाल तर आम्ही रस्त्यावरती उतरून न्याय मागायचा अधिकार आम्हाला आमच्या बाबासाहेबांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून ठणकावून सांगितल्यानंतर त्या सरकारच्या त्या तिथल्या लोकांना देखील झुकावं लागलं.
GR काढावा लागला. हे माझ्या बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाची आणि घटनेची ताकद आहे. आणि खऱ्या अर्थानं माझ्या बाबासाहेबांचं संविधान आणि घटना आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा कालच त्या ठिकाणी पहिला विजय चिन्हाच्या बाबतीतला त्या बंधून त्या ठिकाणी झाला. म्हणून तुम्ही पिळवणूक करता. कधी आमच्या विठ्ठल परिवारातले नेते मंडळी एकत्रित झाल्यानंतर त्यांच्यावरती दबावाचं, त्यांच्यावरती त्या ठिकाणी वेगवेगळ्या चुकीचं राजकारण करता. पण इथली जनता त्या ठिकाणी सुज्ञ आहे. विकासाच्या मुद्द्यावरती तुमच्याकडे त्या ठिकाणी बोलायला काय नाही. तुम्ही किती या 20-25 वर्षाच्या काळात भूखंड हडपले तुमच्या बगल बच्चांनी. तुमच्याकडे सत्ता दिल्यानंतर हात आणि पाय काढील म्हणणारी तुमची मगरुरीची भाषा आज लोकशाहीनं माझ्या बाबासाहेबांच्या संविधानानं लोकांच्या दारापर्यंत येऊन हात आणि पाय धरायला लावणारं संविधान आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीचा विजय जर उद्याच्या 2 तारखेला करायचा असेल तर हे जातीवादी कधी त्या ठिकाणी हिंदू खतरे में म्हणून माझ्या मुस्लिम समाजांना चुकीचं त्या ठिकाणी द्वेषाचं राजकारण करायचं, कधी घटना बदलायचं म्हणून त्या ठिकाणी माझ्या बाबासाहेबांच्या संविधानाचा अपमान करायचा, हीच माणसं बदलण्याची उद्याची 2 तारीख बंधून आहे. आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून तुम्ही पाठीशी उभं राहण्याची गरज आहे. यांचे किती मुद्दे सांगू द्या, आपण घाट एकीकडे घातला. तुम्ही आमच्यावरती आरोप करताय ना की आमच्या घराकडे जाणारे रस्ते, पत्रकार बांधवांनी तुम्ही देखील उद्याचे 4-5 दिवस शिल्लक आहेत, आमच्या घराकडे जाणारे देखील रस्ते बघा, आमच्या इथल्या तुमच्या माझ्या घराकडचे रस्ते बघा. यांचं तळ्याच्या काठाला अजून रंग त्या ठिकाणी राहायला जायच्या आधी गेला आणि कलर चालू आहे तोपर्यंत कॉन्क्रीटचा डबल रस्ता त्या ठिकाणी सुरू आहे. ताई तुम्ही उद्या जाऊन त्या ठिकाणी बघा, झालाय का नाही त्या ठिकाणी बघा. मग तुमच्या घराकडे घर व्हायच्या अगोदर रस्ते होत असतील आणि आमच्याकडे मात्र गुडघ्या गुडघ्यावर रस्त्यावरती खड्डे बुजवायला जर आमच्याकडे कुणी पैसे नाही म्हणून सांगत असाल बंधून, तर हा अन्याय अत्याचार किती दिवस त्या ठिकाणी सहन करायचा? नगरपालिकेची शाळेची दुरवस्था का झाली? नगरपालिकेच्या शाळा तुमच्याकडे 40 वर्षाची सत्ता जर त्या सुधारल्या असत्या, माझ्या भागातला इथला माझी मुलगी आणि मुलगा जर शिकला असता, इथल्या नगरपालिकेच्या शाळा सुधारल्या तर तुमची कर्मयोगी कशी चालली असती? कर्मयोगी शाळा चालवायची म्हणून आमच्या शाळा तुम्ही बंद पाडणार. मग जर ही भूमिका घेऊन नागरिकांच्या पुढे चुकीची माणसं त्या ठिकाणी घेऊन येण्याचा घाट आणि पाप एकीकडे घातलाय बंधून, म्हणून उद्याची 2 तारीख अतिशय महत्वाची आहे. या भागातले नगरसेवक निवडून देणार आहे. आज जे त्या ठिकाणी नगरसेवक पदाचे उमेदवार तुमच्या पुढे आहे, पुढचे देखील उमेदवार समोर आहे. काही काळात त्यांना कुणी त्या पदावरती आणि सर्वोच्च पदावरती नेऊन ठेवण्याचं काम स्वर्गीय भारत नानांनी केलं होतं. नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या जबाबदारीपर्यंत नेण्याची जबाबदारी तुम्हीच आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी पार पाडली होती.
स्वार्थासाठी तुम्ही बदलला, स्वार्थासाठी इथली मायबाप जनता बदलणार नाही, तेवढाच ठाम विश्वास माझ्याकडे आहे, माझ्या मनामध्ये आहे. म्हणून ते आव्हान आणि विनंती करायला त्या ठिकाणी आलोय की स्वार्थ, ठेकेदारी, त्या ठिकाणी वैयक्तिक मालमत्ता जोपासण्यासाठी काही लोक सत्ता मागतायत, पण ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीची सत्ता आज या ठिकाणी एवढ्यासाठीच आहे की तुम्हाला स्वच्छ या धूळमुक्त Pandharpur, खड्डेमुक्त Pandharpur, पिण्याचं स्वच्छ पाणी, नगरपालिकेच्या शाळा, आरोग्याविषयीची चांगली त्या ठिकाणी आरोग्याच्या उपकेंद्र असतील, इथल्या नागरिकांना करपट्टी, जे भाडे त्या ठिकाणी घरपट्टी असेल, पाणीपट्टीच्या बाबतीत नियंत्रण कोणतेही त्या ठिकाणी नाही. इथल्या नागरिकांना त्या ठिकाणी दिलासा देणारा नगराध्यक्ष आणि नगरपालिकेचे तुमचे सेवक म्हणून जाणं त्या ठिकाणी गुंडगिरी आणि प्रवृत्ती, गळ्यामध्ये 2-2 किलोचे लॉकेट आणि चेन घालणारी माणसं जर तुम्ही निवडून दिली तर तुमच्या घरापर्यंत दारापर्यंत येऊन ती भूमिका ऐकतील का हे देखील तपासून उद्याच्या 2 तारखेला निवडून देण्याची जबाबदारी तुम्हाला त्या ठिकाणी पार पाडावं लागेल. आणि खऱ्या अर्थानं आपल्या बाबासाहेबांचं संविधान, घटना, लोकशाही वाचवण्यासाठी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागे उभं राहावं ही विनंती या ठिकाणी करतो. मी अधिक बोलण्यासारखं भरपूर आहे, भ्रष्टाचाराच्या घटना भरपूर आहे, पण मला तुमच्यापेक्षा तुमचं जसं इच्छा आहे तशी मला देखील आज भाऊंचं ऐकायची या ठिकाणी इच्छा आहे. आणि म्हणून अधिक वेळ न घेता तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या रिक्षा चिन्ह आहे. बंधूंनो, रिक्षा काल चिन्ह मिळाल्यानंतर देखील काही त्या पुढच्या लोकांनी टीका केली मध्ये ते 3 पायाची आज रिक्षा घेऊन आले, पण माझ्या या रिक्षावर हजारो कुटुंब बांधव इथले उदरनिर्वाह करतायत आणि तुम्ही माझ्या रिक्षावर त्या ठिकाणी टीका टिप्पणी करत असताना माझ्या त्या कुटुंबावरती टीका टिप्पणी करण्याचं पाप आणि काम त्या ठिकाणी करतायत. तेच बांधव उद्याच्या 2 तारखेला त्या रिक्षा चिन्हातनं मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाताना देखील ते चिन्ह केंद्रापर्यंत फिरणार आहे. आणि इथली माझी मायबाप जनता हे जो अहंकाराचा, अहमपणाचा, मीपणाचा जो त्यांना लागलेला वार आहे ना, तो लोकशाही पद्धतीनं रिक्षा चिन्हाचं तुम्ही बटन दाबून कायमचा हद्दपार करतील हा ठाम विश्वास तुमच्या मनामध्ये ठेवतो आणि तो करावा ही विनंती या निमित्तानं करतो.